नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती खरंच येणार आहे का या संदर्भात आपण आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी State Revenue Department, Government of Maharashtra या कार्यालयात एक आर टी आय दाखल करणार आहोत. यामध्ये आपण कोणकोणते प्रश्न विचारले पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर. बघा मित्रांनो, आपण हे तीन प्रश्न घेतलेले आहेत. आर टी आयमध्ये आपण विचारलेले प्रश्न: तलाठी भरती दोन हजार पंचवीसची अधिकृत जाहिरात कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे? या आगामी तल तलाठी भरतीमध्ये अंदाजे किती जागांसाठी भरती होण्याची शक्यता आहे? या संदर्भात शासनाचे काही नियोजन आहे का? हा दुसरा प्रश्न आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, सद्यस्थितीत तलाठी भरती दोन हजार पंचवीस प्रक्रिया सुरू झाली आहे का आणि त्या संदर्भात शासन किंवा संबंधित विभागाने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे का? अशा पद्धतीने मित्रांनो आपण आर टी आय दाखल करणार आहोत. या आर टी आयचा रिप्लाय आपल्याला पुढील आठ दिवसामध्ये येणे अपेक्षित आहे. रिप्लाय आल्यानंतर काय माहिती मिळाली किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये रिप्लाय आला तर तो रिप्लाय आपल्याला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा आणि व्हिडिओमार्फत माहितीसाठी Agri Katta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.